ओव्हरटेक करणाऱ्या बसने समोरील कारला जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात कारमधील तिघांचा मृत्यू झाला असून एक वृद्ध महिला गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात टेंभुर्णी बार्शी रोडवर टेंभुर्णीजवळील तांबवे गावच्या हद्दीत बुधवारी दुपारी पावणे तीनच्या सुमारास घडला. अपघात इतका भीषण होता की या अपघातात कारचा चक्काचूर झाला. या अपघातात उपकार उर्फ बाळासाहेब महादेव काशीद वय सत्तावन्न, सुनीता उपकार उर्फ बाळासाहेब काशीद वय पन्नास, दोघेही राहणार बुवासाहेब नगर कोळकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा आणि शारदा संभाजी राऊत वय पासष्ट, राहणार तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी मयतांची नावे आहेत. तर मुक्ताबाई कल्याण राऊत वय सत्तर, राहणार तावशी, तालुका इंदापूर असे जखमी महिलेचे नाव आहे. अपघाताची फिर्याद अनिल जगन्नाथ यादव वय पन्नास, राहणार निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून बस चालक ज्योतिराम भीमराव जाधव राहणार गीतानगर पणदरे पुणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.